Ooh, yeah, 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 baby. Mm, mm. No, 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 no. We never said exclusive. I just promised you my time, and I'm giving it to you, babe. So why you being accusive? Your emotions running.
खूप दिवसांची पालकची भाजी होती माझ्याकडे. लिटरली एक आठवडा झाला ही भाजी आणून आणि सासूबाई कधीच्या मागं लागल्या होत्या काहीतरी कर याचं, पण मला काहीतरी वेगळं करायचं होतं. आणि सहजच काल इन्स्टा स्क्रोल करता करता एक व्हिडिओ आला आणि त्यामध्ये पालकची ही रेसिपी होती. तर म्हटलं चला करून पाहूया आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तर ओन्ली भिजलेल्या मुगाचे आपण धिरडे बनवतो म्हणजे डोसे बनवतो, तर त्याऐवजी काय करायचं आहे, जेव्हा हे मूग बारीक करून घेतो भिजलेले, त्यामध्येच मी पालक पाण्यामध्ये आता तुम्ही बघितलं की बॉईल करून घेतली, म्हणजे त्याचा कडवटपणा कमी होईल आणि त्याची पेस्ट केली, मुगासोबतच केली आणि त्यामध्ये अद्रक आणि हिरवी मिरचीसुद्धा मी ॲड केली होती. कोथिंबीरसुद्धा आपण करू शकतो, छान फ्लेवर येतो. आणि थोडंसं बाइंडिंगसाठी रवा मिक्स केला. सकाळी उठल्यावर अगदी सुरुवातीलाच हे सगळं बॅटर बनवून मी ठेवून दिलं, म्हणजे बाकीचं भाजी वगैरे होईपर्यंत छानपैकी रवा फुगेल त्यामधला.
쏟아지는 말 이미 어지러운 이 세상 속에서 어둠 속의 light.
हाय प्रोटीनवाले अगदी पौष्टिक असे हे मुगाचे आणि पालकचे डोसे खूपच चवीला छान झाले होते. करून पहा तुम्हीही. आणि सकाळी सकाळी जेव्हा बाहेर पडणारे असा पोट भरून ब्रेकफास्ट करून बाहेर पडतात ना, आपल्यालाही खूप बरं वाटतं.
हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सकाळचा ब्रेकफास्ट मी शेअर केला तुमच्यासोबत आणि आता संध्याकाळचे म्हणजेच पाच वाजून दहा मिनिटं होत आहेत, तर इव्हिनिंग रुटीन आता इथून पुढे चालू होणार आहे. मुलं जेव्हा शाळेतून दुपारी घरी येतात तेव्हा तुम्ही त्यांना खायला काय देता? प्रीतीश तूप चपाती साखरेचा रोल खातो, बट त्याला आज तो खायचा नाही आहे. अटर पटर चटर काहीतरी खायचे. तर पॉपकॉर्न बनवायचे आहेत. डीमार्टमध्ये जे पॅकेटं मिळतात, जशी की ही वाली ॲक्टिव्ह पॉपकॉर्न, तर हे पॉपकॉर्न मी असे पॅकेट मी आणत असते दर महिन्याला, जास्त नाही, हे पण जास्त खाल्लेली चांगली नसतात. तर एक दहा तरी असतात. अधूनमधून काही मूवी वगैरे एन्जॉय करायची असेल आणि मुलांना जसं काही असं दुपारी काही वेगळं खावंसं वाटलं तर बनवण्यासाठी. तर चला पॉपकॉर्न बनवून घेऊया. आणि काहीतरी एक ॲमेझॉनचं पार्सल आलं आहे, तेही मला ओपन कराय करायचं आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे की काय आलं आहे. मलाही मीच ऑर्डर केले, बट मलाच आठवत नाही आहे की एक्झॅक्टली मी काय म्हणजे काय आहे त्यामध्ये. तर चला इथून पुढचं रुटीन शेअर करते तुमच्यासोबत. व्हिडिओ हा माझा कंटिन्यू बघत राहा.
Other way this one time, let it slide, let it slide. I'm entitled to some fun while I'm young and dumb. Swear that you're the one I want in the long run, baby, let it slide. Ooh, baby, let it slide.
इथे ना मी जे काही बोलली आहे ते रेकॉर्डच झालेलं नाही आहे. तर मी सांगत होते की हे पॉपकॉर्न खाण्यापेक्षा याचा वास घ्यायला मला खूप आवडतो. जेव्हा हे आपण बनवत असतो तेव्हा खूप छान असा हा याचा स्मेल येत असतो घरामध्ये, खूप भारी वाटतं. आणि हे बनवून झालेले आहेत, आता प्रितिशला द्यायचे आहेत आणि देण्यापूर्वी द्यायच्या अगोदर जाता जाता मीच खातीये. जवसाची आणि कारळाची, म्हणजे हे छोटे छोटं असतं ना, याला तुमच्याकडे काय म्हणतात माहिती नाही, आमच्याकडे कारळच बोलतात, याची चटणी करायची आहे. तर त्यापूर्वी मम्मी म्हणजे सासूबाई माझ्या हे निवडून देत आहेत मला. मम्मी जेव्हा इकडे असतात तेव्हा अशा गोष्टींचं मला बिलकुल टेन्शन नसतं, जसं की भाज्या ताज्या ताज्या निवडून ठेवणं, आता ह्या ही चटणी बनवायची आहे तर हे निवडून ठेवणं, लसूण सोलून ठेवणं.
काल काय झालं, आईचा कॉल आला आणि आईने कारळ आणि जवसाची चटणी बनवली होती. मग मला आठवलं की अरे यार, आपल्याकडे पण खूप दिवसापासून हे जवस आणि कारळ पडलेलं आहे, जे आपण हौसेनं चटणी बनवणार म्हणून आणलं होतं, बट झालेलं नाही आहे ते. तर मग फायनली आता मी आज करायला घेतलं. आईला मी सांगितले मी कालच की मी करते म्हणून, पण मी आज करायला घेतले. आणि आता तुम्ही पाहिलंच की सासूबाईंनी हे छान मला निवडून दिलेलं आहे आणि त्या सांगूनही गेलेत मला की हे जस्ट फक्त भाजून ठेव, आल्यानंतर मी कुटते प्रॉपर, कारण आम्हाला ना उखळ्यात बनवायची आहे. आणि आईच तसं बोलली की उखळ्यात बनवा म्हणजे याला चव छान येते. काही नाही, फक्त लाल मिरची तीही छान खरपूस भाजून आणि जिरे भाजायचे, ज्या कढईमध्ये आपण हे भाजणार त्यानंतर जिरे भाजायचे आणि एवढंच, मीठ, जिरे आणि कारळ किंवा हे जवस, लसूण वगैरे काही टाकणार नाहीये. तर चटणी छान बनते. आणि हो, मला ना तुम्हाला ते दाखवायचं होतं ना की आज एक पार्सल आलंय, म्हटलं ओपन करूया तुमच्यासमोर. कधी कधी काय होतं ना, एकसाथ ऑर्डर टाकलेले असतात ना, तर समजत नाही की ने नेमकं आपण काय. अरे हां, यामध्ये ना एक सेल्फी स्टँड मागवलं होतं मी, ते आहे. मला असं वाटलं की दुसरंच काहीतरी आहे, कारण अजून काही गोष्टी मी ऑर्डर केल्या होत्या. आता व्लॉगिंग करताना मला एक जाणवलं की मी आहे बुटकी, माझा हात एवढूसच, तर ना असं चेहऱ्यावर नाही का सेल्फी काढताना आपला चेहरा मोठा येतो, तसं व्हायला लागलं की प्रॉपर व्लॉगिंग म्हणजे करताना व्यवस्थित होत नव्हतं. मग म्हटलं आपण सेल्फी स्टिक मागूया एक. ऑलरेडी माझ्याकडे एक असं होतं पूर्वी, जेव्हा मी नवीन नवीन यूट्यूबचं चॅनल ओपन केलं त्यावेळेला, पण ते समहाव माझ्याकडून तुटलेलं आहे. आणि हे मी मागवलेलं आहे ना, हे I think हे चारशे चारशे अठ्ठ्याण्णव म्हणजे पाचशे रुपयाचं आहे, ज्याला ना लाईट सुद्धा आहे इथे.
लाईट आहे आणि ही बॅटरी जी आहे ही चार्जिंगवाली आहे. याच्यासोबत एक छोटीशी कॉर्ड पण मला मिळाली आहे. पण हे ओपन कसं करायचं? हे असं आहे. ओके, छान आहे तसं हे. हे ही लाईट आहे छोटी, इथे मोबाईलसाठी हे सॉकेट आहे आणि I think हे पण मूव्ह होत असणार आहे. हां, हे पण होतंय. हे बाहेर जाताना ना ते मोठं स्टँड ट्रायपॉड आपण घेऊन जाऊ शकत नाही, अशा वेळेला हे चांगलं आहे. प्रितीश प्लीज हेल्प मी. हे बघ ना, मी हे सेल्फी स्टिक मागवलंय, हे ओपन कसं करायचं रे? हे बघ, याला लाईट पण आहे छोटीशी. ओपन करून दे ना. हे हे याचा ते पाय बाहेर कसा काढायचा? अरे असं होतं का? किती इझी होतं. खालून मी खालून काढतीये मी, हे ॲक्च्युली वरून आहे, तर इथून काढायचं होतं. माझं वापरणंच धसमुसळे आहे, त्यामुळं ना पहिलंवालं पहिलीवाली स्टिक माझ्याकडून तुटली. आणि हे इथं याला स्क्रू आहे ज्याने आपण हे फिट करू शकतो. फोटो पण काढू शकते मी आता. मी ना जेव्हा माझ्याकडे आयफोन नव्हता त्या आणि ए टूचा फोन होता एम आयचा, तर काय सेल्फी यायच्या त्याने, मी सतत सेल्फी काढायची. खूप म्हणजे खूप सेल्फी आहेत माझ्याकडे त्यावेळच्या. पण जसा मी आयफोन घेतला, सेल्फी प्रेमच गेलं माझं. सेल्फीच काढायच्या बंद केल्या मी. पण ती इतक्या खऱ्या खऱ्या सेल्फी निघतात ना की स्वतःचाच फोटो बघून ती सेल्फी बघून आपण डिप्रेशनमध्ये जातो, म्हणून मग मी सेल्फीज बंद केलेत. तरी आता इन्स्टाला मी अधूनमधून काढत असते फिल्टर लावून. बरोबर आहे ना, फिल्टर इन्स्टाने त्यासाठीच दिलेले असतात. नशीब की आयफोनवाल्यांना तेवढा तर ॲटलिस्ट दिलासा की इन्स्टाचे फिल्टर लावून तरी ॲटलिस्ट आम्ही फोटो काढू शकतो. अदरवाईज सगळा प्रॉब्लेम झाला होता. मला नंतर असं वाटायला लागलं की का म्हणून मी तो एम आयचा फोन ठेवून हा आयफोन वापरायला घेतला. तर चला मैत्रिणींनो, ही माझी आजची शॉपिंग तुम्हाला दाखवली आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करूया, कारण सहा सव्वा सहा होत आहेत.
स्वयंपाकाला सुरुवात करण्यापूर्वीच अगदी मंद गॅस ठेवून या लोखंडी कढईमध्ये मी जवस आणि कारळ छान भाजून घेतलं. त्यानंतर जिरे भाजून घेतले आणि हिरवी मिरचीसुद्धा, सॉरी लाल मिरचीसुद्धा छान भाजून आता ते सगळं थंड व्हायला ठेवून दिलं आणि मग स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. इकडे ना मी मोड आलेल्या मुगाची आमटी बनवते आहे. जसं की मी मुगाचे डोसे बनवले, त्याच भिजलेल्या मुघाला आता संध्याकाळपर्यंत छान मोड आले होते. काही मैत्रिणींचं म्हणणं असं होतं की लोखंडी कढईमध्ये या टोमॅटो टाकला तर चालतो का, तर ही कास्ट आयर्नची कढई आहे, यामध्ये टोमॅटो टाकून आपण भाजी बनवू शकतो. हां, पण जास्त वेळ त्यामध्ये ठेवायची नाही, नंतर दुसरीकडे म्हणजे दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायची. आणि बघू शकता अशा पद्धतीने छान अशा चटण्या झालेल्या आहेत, पण आम्ही या चटण्या मिक्सरवर केलेल्या आहेत बरं का. उकळात करायच्या कॅन्सल झाल्या कारण तितकासा वेळच नव्हता, खूप लेट झालं, त्यामुळे मिक्सरलाच या बारीक करून घेतल्या आहेत.
आजी मराठीचा अभ्यास घ्यायला लागली प्रितीशचा.
नाही.
काय मॅटर आहे?
विषय.
तसदीबद्दल क्षमस्व असं लिहून दाखवायचं होतं आजीला.
हा. हम्म.
एवढं सोपं लिहू शकत नाही रे आज.
ही जुनी मराठी आहे का ही अशी काय तर?
आता ही विश्वास असंच आहे ना.
बघू
आम्हाला विश्वास असं लिहायला लावतात.
ही माझा विश्वास
बघू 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 कुठलं विश्वासू बरोबर आहे. हा, आजीचं विश्वासू कुठलं आहे?
शी.
वेगळं काय तरी थोडं. कसं आहे दाखवा.
विश्वासू मग एक एक सारखंच आहे की, काय चुकलंय?
दा- परत लिहून दाखवा एकदा. नाही, हे वर अशी कुठली तर बघ, वी
हम्म.
हा हा हा
श्वा सु आणि ह्यावर असं काहीतरी ही कसली तरी मात्रा काहीतरी केलंय हे.
कुणी?
असंच असते विश्वास.
हे हा,
आजी ना? नाही रे,
हे बघ, लिहून दाखव बरं.
या
विश्वासू. हम्म
ही वी
हा
झालं.
हम्म.
ही शिवा
स्वा
हा
असं सु अशी मी आम्ही तर लिहिते.
हे हे वरती काय लिहायचं वरती?
असं हे केलं शिवातला. हा.
ते अरे अरे ते जोडायचंय तुम्हाला ना,
असं काहीतरी केलं.
हम्म.
श ला व नाही केलं तरी चालतंय ते वरती.
हम्म. चालतंय.
हा का?
हा बरोबर आहे तुझं प्रितेश, पण ती वरती वेलांटी नीट दे ना विश्वासूची वीची,
हा, मला असं
हम्म.
हा, तेवढं हा, तेवढंच आत विश्वासू.
ती काय अर्धीच सरळ दे ना व्यवस्थित. ओके, झाला अभ्यास सगळा? तर अशा प्रकारे ना अभ्यास चालू होता मराठीचा.
हम्म.
काय आहे प्रितीशचा आमच्या मराठी जरासं वीक आहे, बाकी सगळे सब्जेक्ट चांगले आहेत, फक्त मराठीचाच आमचा प्रॉब्लेम आहे. पण मराठीला सुद्धा चांगले पडणार आहेत. झालाय ना प्रितीश अभ्यास? अहो सेल्फी स्टिकची ट्रायल घेतीये आणि आवडली मला सेल्फी स्टिक, चांगली आहे पाचशे रुपये मध्ये. आणि किती वाजलेत बघा, साडेनऊ वाजून गेले. आमच्या मोबाईलने बेड टाइम रिमाइंडर सुद्धा दिलेला आहे. आणि हो, आम्ही रात्रीचं लवकर झोपतो कारण पहाटे लवकर उठायचं असतं, अगदी पाच वाजता. मी तर अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठते. <laughs> नाही उठत मी, साडेपाच नंतर कधीही उठते मी, पण मला जरा मला इम्प्रूव्ह करायचंय माझं उठणं.
ब्रह्ममुहूर्त हा चार चार वाजताच असतो. चार.
चार वाजताच असतो, पण मी कुठे जायचं असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठतेच ना. अगदी तीन वाजता उठते, साडेतीन वाजता उठते. रोजच कसं काय तुम्ही एक्सपेक्ट करू शकता की मी इतक्या लवकर उठेन?
ठीक आहे, ठीक आहे.
तर चला उद्याच्या ब्रेकफास्टची तयारी आणि उद्या उद्या मी काय बनवणार आहे आणि त्याची तयारी काय करणार आहे दाखवते मी तुम्हाला. पकडा त्याने. उद्या आपला ब्रेकफास्ट बनणार आहे मूग, चणे.
थांब जरा, थांब.
ओटा क्लीन करण्याचा बाकी होता, तर म्हटलं ब्रेकफास्टची तयारी करण्या अगोदर हे महत्त्वाचं काम पहिलं करून घेऊया आणि मग ब्रेकफास्ट म्हणजे जे काही मी बनवणार आहे उद्या त्याची पूर्वतयारी. आणि तुम्ही पाहणारच आहात व्लॉगमध्ये, नक्की बघा, कारण खूपच हाय प्रोटीनवाला असा हा मी ब्रेकफास्ट बनवणार आहे. तर चला, ओठा माझा छान असा क्लीन करून झालेला आहे. मी जो उद्या ब्रेकफास्ट बनवणार तो चौघांसाठी असणार आहे, तर त्याच हिशोबाने मी ही कडधान्य भिजायला घालतीये. यामध्ये मी घेतला आहे राजमा, छोले आणि हिरवे मूग. आणि हो, हा डायबेटिकवाल्यांनासुद्धा चालणारा ब्रेकफास्ट आहे. मी शक्यतो असाच ब्रेकफास्ट बनवते जो डायबेटिक पेशंटनासुद्धा चालेल, कारण माझ्या सासूबाईंना म्हणजेच मम्मींना डायबेटीज आहे, तर त्यांच्यासाठी वेगळा सेपरेट असा काही ब्रेकफास्ट नाही बनवत. आम्ही बनवतानाच अगदी हेल्दी सगळ्यांनाच सूट होईल असा ब्रेकफास्ट बनतो. तर उद्याचा व्लॉग नक्की बघा, काहीतरी वेगळा छान असा हाय प्रोटीनवाला ब्रेकफास्ट मी दाखवणार आहे. चला, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा.